माझे मिस्टर आणि माझा मोठा मुलगा यांना जेवण झाल्यानंतर काही ना काही गोड हवं असतं. मग ते चार दाणे साखरेचे का असेनात पण ते खातातच. त्यांच्यासाठी मग मी असे वेगवेगळे लाडू करून ठेवते जे दहा बारा दिवस पुरतील. दहा बारा दिवसानंतर परत वेगवेगळे लाडू बनवून ठेवायचे. त्यानिमित्ताने पदार्थ वेगवेगळा खाण्यात येतो आणि थोडंसं गोड खायला छानच लागतं. चला तर मग आज आपण खमंग आणि खुसखुशीत असे टाळाला न चिटकणारे बेसनाचे लाडू कसे बनवायचे ते बघूयात. नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कशी वाटली कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करूनसुद्धा बघा. त्याचसोबत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरायचं नाही. यासाठी मी येथे अडीचशे ग्रॅम चाळलेलं बेसन पीठ घेतलं आहे. अडीचशे ग्रॅमला साखर किती घ्यायची, आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अडीचशे ग्रॅम बेसनासाठी मी येथे दोनशे ग्रॅम पिठी साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण आमच्याकडे थोडंसं जास्त लागतं म्हणून मी त्या हिशोबाने घेतली, तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. बेसन पीठ भाजण्यासाठी मी येथे दीडशे ग्रॅम साजूक तूप घेतलं आहे. वेलची पावडर लागणार आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता. माझ्या घरचे काजू असल्यामुळे मी जास्तीत जास्त ड्रायफ्रूटमध्ये काजूचाच वापर करते. लाडू करताना शक्यतो जाडच बुडाचं भांडं घ्यावं. येथे मी कढई गरम करायला ठेवली आणि जे आपण तूप घेतलं होतं ते तूप टाकून चांगलं वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे चाळलेलं बेसन पीठ आहे ते टाकणार आहोत. तसं पाहिलं तर बेसनाचे लाडू अतिशय करायला सोपे असतात, पण मेहनत खूप जास्त असते. मंद आचेवरती अगदी खमंग वास येईपर्यंत, हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित बेसन पीठ साजूक तुपावरती भाजून घ्यायचे. सात ते आठ मिनटं तुपावरती बेसन पीठ भाजल्यानंतर त्याचा रंग बघा अतिशय सुरेख असा दिसतोय आणि सगळं तूप पिठामध्ये एकजीव झालंय. अजून थोड्या वेळ आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. पाकाच्या लाडूपेक्षा हे लाडू करायला सोपे वाटतात, फक्त भाजण्याची मेहनत खूप जास्त आहे. हळूहळू सगळ्या व्यवस्थित गाठी फोडून घ्या, गाठी राहणार नाहीत याची काळजी घ्यायची. हलकासा ब्राऊन रंग यायला हवा, फार डार्क ब्राऊन केला तर लाडू दिसायला छान दिसणार नाहीत आणि जर फिका रंग आला तर मग ते कच्चे राहतील. कच्चा राहिलेला बेसनाचा लाडू चवीला अजिबात चांगला लागत नाही. पीठ आपलं अगदी व्यवस्थित भाजल्या गेले, गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण पीठ थंड करून घ्यायचं आहे. त्याशिवाय त्याच्यामध्ये पिठी साखर टाकायची नाही. पीठ थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पावडर आणि चाळलेली पिठी साखर टाकायची. पिठी साखर जेव्हा आपण लाडूमध्ये वापरतो तेव्हा ती चाळूनच घ्यावी. भाजलेलं बेसन पीठ आणि पिठी साखर व्यवस्थित एकत्र करून घेऊयात.
सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता लाडू बांधताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठे बांधू शकता. थोडे थोडे मिश्रण हातामध्ये घेऊन हव्या त्या आकारामध्ये लाडू वळून घेऊयात. येथे मी छोटे छोटे आणि बसके असे लाडू केलेत. त्यावरती काजू लावणार आहे. काजू, मनुका, पिस्ता काहीही लावू शकता. सगळे लाडू याच पद्धतीने तयार करून घेऊयात. घरामध्ये बरेच जण असे असतात की ज्यांना जेवल्यानंतर गोड खावंच वाटतं, तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लाडू करू शकता. काही पदार्थ असे असतात की अगदी आपल्याला हवे तेव्हा करता येतात आणि सहज बनवता येतील असेच असतात. घरामध्ये आहे त्या साहित्यामध्ये होणारा पदार्थ असला की आपण पटकनच बनवायला घेतो. सगळे लाडू व्यवस्थितपणे वळून घेतल्यानंतर या पद्धतीने दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने साध्या सोप्या प्रकारे खमंग खुसखुशीत असे बेसनाचे लाडू तयार आहेत. आमच्या घरामध्ये लाडूमध्ये सगळ्यात आवडता पदार्थ जर कोणता असेल तर तो आहे बेसनाचे लाडू. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा.